नमस्कार, आम्ही भोजापूर पाणी वापर संस्था या क्षेत्रामध्ये आलो. गोंडवाना विद्यापीठ व VIDCतर्फे आपला प्रकल्पांतर्गत काम चालते पाणी वापर संस्था सक्षमीकरण व बळकटीकरणाचं. त्यातील एक आपले खोब्रागडे म्हणून एक शेतकरी आहेत, त्यांनी नाविन्यपूर्ण प्रयोग म्हणून आपल्या शेतीवर केला आहे. त्यांनी मिरची लागवड मागल्या वर्षी पण केली होती, यावर्षीसुद्धा यांनी मल्चिंगवर केलं आहे. तर त्या पिकाविषयी थोडक्यात ते आपल्याला माहिती देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बोला सर.
सांगा, माहिती सांगा.
माझं नाव उत्तम मणिराम खोब्रागडे, राहणार भोजापूर, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. ही मिरची आपण दरवर्षीच लावत असतो. ही प्राईड नावाची व्हेरायटी आहे.
हो.
ही चांगली व्हेरायटी आहे आणि हिच्यावर रोगप्रतिकारशक्ती म्हणजे व्हायरस इन्फेक्शन कमी येतो.
हो. कमी येतो.
हां, पुढचं अजून काय?
एक थोडक्यात मल्चिंग किती एकरात केलं आहे आणि किती एकरात लागवड आहे?
हां, हे 1.5 एकरमध्ये 1.5 एकरमध्ये मल्चिंग केलेली आहे आणि हे ड्रीपवर पण लावलेलं आहे. बोरिंगच्या पाण्याची व्यवस्था आहे, सरफेस बोरिंग केलेली आहे आणि त्याच्यावर मग हे आपण करतो.
हो. याचं मल्चिंगसाठी आणि याच्यासाठी म्हणजे आपल्याला काय हे झालं, म्हणजे खर्च वाचला?
खर्च वाचला म्हणजे कसं आहे, आता ते निंदा जो पहा, आपल्याला निंद्यापासून खर्च वाचेल आणि आता एवढा जर पाऊस आला तर याच्यामुळे हे झाडं पण नसते राहिले.
हो. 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 हो.
आपण मल्चिंगमध्ये लावल्यामुळे, प्लास्टिक पारे करून लावले ना, तर याच्यामुळे आपली हा एक फायदा झाला की बा म्हणजे ह्या अतिवृष्टीमुळे झाडं मरणार नाहीत, याचा हा एक वेगळाच फायदा आहे.
थोडक्यात भविष्यात आपल्याला म्हणजे उत्पन्न अधिक मिळू शकते याच्यातून.
नाही, अधिक उत्पन्न आहेच. म्हणजे आपण साधं जर केलं शेती तर त्याच्यात 3 पटीनं उत्पन्नात वाढ होते याच्याने. असं आहे. ही शेती करण्यामागचा उद्देश हाच की बा उत्पन्नात वाढ झाली पाहिजे, आपला वेळही वाया गेलेला नाही पाहिजे आणि जे खतं बियाणे आता आपल्याला पहिले मॅन्युअल टाकावं लागत होतं जे खतं आहेत, तर आता आपल्याला ड्रीपद्वारे टाकता येतात.
बरोबर. हो.
हा एक फायदा आहे.
ड्रीपद्वारे टाकतात.
म्हणजे याच्यातून वाचणारा जो पैसा आहे तो आपला बेनिफिटच आहे.
हो. हो.